ही आमची जन्मदात्री आई. त्या कृपा कृपा आशीर्वादान आम्ही आता पुढे चालतो.
तर ह्या जामाचं झाड बघितला की आमका कमळाजीची आठवण येता. कमळाजी म्हाका छोटी छोटी कामां सांगी, जसं की सुपारी वेचूचा, ह्या इकडचा वेगळा करायचा आणि मग ती म्हाका मोबदल्यात म्हणून म्हाका जाम दी. आणि आता तिचो म्हाळ हा, तर आम्ही तिच्या म्हाळाक जातो हो. चल.
आम्ही हे करतो दोडक्याची भाजी. काका इकडे झाड असा सगळी जण या.
आता आता बोलय आता माळ काका माळ घालतो ताका पावत आणि काय आता?
म्हाळाची माहिती सांग. अगो, म्हाळ घालूचो म्हटल्यानंतर आधी घरात सगळ्यांचा वातावरण हसत खेळत व्हाया आणि ते हसत खेळत किती तर कार्यक्रमाचा उद्देशच असो असा की पितृ जे पूर्वज गेले हत त्या पूर्वजांका वाटा व्हाया की पाटली पिढी आमची पोराबाळा अगदी हसत खेळत व ह्या सगळा करत हत आणि ह्या बघल्याने काय जवळजवळ ते अर्धे खुश झाले. समजला? दुसरी गोष्ट, ह्या जगात ह्या जगात आपण वावरतो, हे जे वावरतो ते कसे वावरतो? तर ज्या आई बाबान आपणाक जन्माक घातल्यान आणि ह्या जग दाखयल्यान, ह्या सगळ्यात महत्वाचा.
सांग मग आमचं कॅटरस म्हणून. अनंत चतुर्दशी नंतर जो कृष्ण पक्ष सुरू होतो तेका पितृपक्ष म्हणतात. तर आमच्याकडे ना ह्या पितृपक्षात म्हाळ आणि भरणे दोन्ही घालतात. जर वारल्यानंतर वरात जाऊंक नाय तर पंचमी दिवशी भरणे घालतात, ज्यात तीन पिंडा तयार करतात आणि करतात आणि तेका पुजतात. आणि जर म्हाळ असलो तर चार पिढ्यांचे जे पूर्वज गेले जेवढे असतले तेवढ्यांका पिंडा तेवढी पिंडा घालून त्यांच्या नावान पुजतात. तर ही पिंडा ना तांदळाच्या पिठापासनं केलेली असतात आणि ह्या पिंडांका पूर्वज मानून मेक्याची पानं फुला म्हणजे भृंगराज आणि तुळशीपत्र घालून पुजतात. तर पूर्वज ज्या तिथी दिवशी वारतं त्या तिथी दिवशी म्हाळ घातलो जाता. म्हणजे जर पणजोबा नवमी दिवशी वारले तर पितृपक्षातल्या नवमी दिवशी पणज्याच्या नावान म्हाळ घातलो जाता. पिंडा पुजान झाली की भटजी पित्रांका गाराणा घालतात. म्हाळाक वडे, खीर, डाळ, अळू, आमटी हे मेन पदार्थ असतात. गाराणा घालून झाला की तुळशी, गाई आणि बाहेर पूर्वजांका म्हणजे कावळ्यांका वाडी दाखवली जाता. आणि जेवच्या आधी पाचकरांची तुळशी समोर पाय धुवून, गंध लावून, फुला घालून, अक्षता घालून पायांची पूजा केली जाता. जर थंयसर बायका असली तर तेंका डोक्यांका हळदी कुंकू लायतात. जेव्हा पाचकार जेवण सुरू करतले तेव्हा बाकीच्यांका जेवक सुरुवात करूची मान्यता असता. जोपर्यंत पाचकरांचं जेवण होणार नाही त्याशिवाय दुसरी कोणीही माणसा जेवक बसलेली उठाक शकत नाही. असो म्हाळाक एक येगळो नियम असता.
म्हाळाचा आता जेवता हा, भूक लागली, टाइम झालो.
हा.
जेवल्यानंतर सगळ्यांका पान सुपारी आणि तवशी म्हणजे काकडी हवी जाता, ती पण मीठ लावून हवी.
नड हा आता म्हणजे म्हाळाचा पान खातोय.
जेवण नसला तरी चलत, पण पान होया कोकणातल्या माणसांका.
तर म्हाळाचो शेवट ह्यो सगळी पिंडा वाहत्या पाण्यात सोडून आणि पिंडांसोबत पाचकरांनी जेवलेली पानास वाहत्या पाण्यात सोडून होता. च्या म्हाळाचं जेवण झालंय. डाळ, भात, आमटी, गोबीची भाजी, बटाट्याची भाजी, दोडक्याची भाजी, लोणचं, पापड, वडे आणि खीर होती. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला ते नक्की मला सांगा.